बंधूर शिपाया तू दे रे दे रुपाया, चोळीच्या खणाला दादा दीपवाळी सणाला, चोळीच्या खणाला दादा दीपवाळी सणाला. दुबळ्या वाडीची मी दुबळी बहीण, दुबळ्या वाडीची मी दुबळी बहीण, घरी वतान माझं उन्हात उघड, घरी वतान माझं उन्हात उघड, जाकाया मिळन त्याला रद लुगड, जाकाया मिळन त्याला रद लुगड. बंधूर शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधूर शिपाया तू दे रे दे रुपाया. काचच पाच मणी पोतीत ववीन, नारीच लेन आलबाय बाजारी नवीन, नारीच लेन आलबाय बाजारी नवीन. धन्याचं नाव हाती गोंदाव म्हणीत, धन्याचं नाव हाती गोंदाव म्हणीत, बंधूच्या नावासाठी नांदाव म्हणीत, बंधूच्या नावासाठी नांदाव म्हणीत. बंधूर शिपाया तुझा दार बंधवा, बंधूर शिपाया तुझा दार बंधवा. नकुर डोळ पाण्या भरो तू बादार, नकुर डोळ पाण्यान भर तू दादर, नकुर दादा माझी काळजी करतो. दुबळ्या वाडीची मी दुबळी बहीण, दुबळ्या वाडीची मी दुबळी बहीण, मायाचा दारी डोंगर लोटल आईन, मायाचा डोंगर दारी लोटल आईन.